महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Swargate बस स्थानकामध्ये एका तरुणीवर अत्याचाराचे एक प्रकरण समोर आले आणि राज्यभर खळबळ उडाली. आरोपीचा शोध, अटक, मग तरुणीवर आरोप, या सगळ्याची बरीच चर्चा माध्यमं आणि जनतेमध्ये झाली. ज्या बसमध्ये हा घृणास्पद प्रकार घडला ती होती ST महामंडळाची shivshahi bus. या प्रकरणामुळे स्वारगेटच्या सुरक्षिततेचा प्रश्नही चर्चेत आला आणि केंद्रस्थानी आली ती shivshahi bus. आता पुन्हा एकदा शिवशाही केंद्रस्थानी आली. त्याचं कारण म्हणजे shivshahi bus सेवा आता बंद होण्याच्या मार्गावर आहे. एकेकाळी खासगी बसेसना टक्कर देऊन सामान्यांना आरामदायी प्रवास अल्प दरात उपलब्ध करून देणारी ही सेवा आता बंद होणार आहे. काय आहे हे प्रकरण, काय आहे कारण की शिवशाही बंद होणार आहे, पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. AC सुविधा देणारी आरामदायी बस म्हणून शिवशाहीचं सुरुवातीच्या काळात प्रवाशांनी आनंदानं स्वागत केलं, पण नंतरच्या काळात प्रवासीच शिवशाहीचा तक्रारीचा पाढा वाचू लागले. वातानुकूलित यंत्रणा बंद असल्याच्या तक्रारी प्रवासी सातत्यानं करीत होते. शिवशाही बसची देखभाल दुरुस्ती करणं खर्चिक बाब बनून झालं होतं. वातानुकूलित यंत्रणेमुळे इंजिनवर जास्त भार येतो, त्यामुळं शिवशाहीचे हिरकणी किंवा साध्या बसेसमध्ये रूपांतर करण्याची ही योजना सध्या आहे. राज्य परिवहन म्हणजे ST महामंडळाच्या ताफ्यात वातानुकूलित स्लीपर कोच आणि आसन व्यवस्था असलेली शिवशाही दाखल झाली होती. त्यानंतर राज्यातील मध्यमवर्गीय प्रवाशांना अल्प दरात ही सेवा उपलब्ध झाली. राज्यातील खासगी ट्रॅव्हल कंपन्यांना शिवशाहीने जोरदार टक्कर दिली होती, परंतु नादुरुस्त बस, अधूनमधून बंद होणारी वातानुकूलित यंत्रणा, वारंवार होणारे अपघात, कर्तव्यावर असताना चालकाचं गैरवर्तन या सगळ्या कारणांमुळे शिवशाही प्रवाशांच्या मनातून हळूहळू उतरू लागली होती. शिवशाहीतून प्रवास करताना आलेला कटू अनुभव मराठी अभिनेते सोशल मीडियावर सांगू लागले होते. त्यामुळे एकेकाळी राज्यातील खासगी ट्रॅव्हल्सना टक्कर देणारी शिवशाही आता काळाच्या पडद्याआड जाण्याची शक्यता आहे, म्हणजे तसा निर्णय झालेलाच आहे. मराठी अभिनेता ऋतुराज फडकेने शिवशाहीच्या सोयीसुविधांवर नाराजी व्यक्त करणारी एक पोस्ट फेसबुकवर काही दिवसांपूर्वी लिहिली होती. पोस्टमध्ये ऋतुराज म्हणाला होता की आजचा दापोली ठाणे शिवशाही बसमधला हा अनुभव. बाहेर खूपच जास्त ऊन होतं, गरम होत होतं, म्हणून शिवशाही बसचं रिझर्वेशन केलं. 70 किलोमीटर अंतर कापल्यानंतर शिवशाही गाडीचा AC चालत नव्हता. एसीमुळे कूलिंग होण्यापेक्षा त्यातून गरम वाफा येत होत्या. ड्रायव्हर आणि कंडक्टरला तशी माहिती दिली. ड्रायव्हरने उत्तर दिलं, AC असाच असतो इकडं. तेव्हा गाडी रामवाडी बस स्टॉपवर होती. तिथे ड्रायव्हर गाडी दाखवू शकला असता, परंतु तिथून त्यानं गाडी नेली आणि प्रायव्हेट धाब्यावरती थांबवली, जिथं जेवणासाठी अर्धा तास गाडी थांबली. त्यानंतर तर अजूनच गरम वाफा यायला लागल्या. बसमध्ये म्हातारी माणसं होती, जीव गुदमरत होता. शेवटी गाडी कशी बशी पनवेलला आली.
ऋतुराजने व्यक्त केलेली ही नाराजी साहजिकच आहे, कारण कुठल्याही व्यक्तीला प्रवास करताना आपल्याला चांगली सुविधा मिळावी असं वाटणं साहजिकच आहे, कारण त्याचा तो अधिकारच असतो. त्यासाठी त्यानं पैसे मोजलेले असतात. शिवशाहीसाठी महामंडळानं एशियाड या लोकप्रिय बसला बंद केलं होतं, पण आता त्याच शिवशाहीचं रूपांतर एशियाड किंवा हिरकणीमध्ये करण्याचा प्रस्ताव आहे. महामंडळाच्या लाल बसेसच्या तुलनेत शिवशाहीच्या अपघातांचं प्रमाण जास्त असल्यामुळं प्रवाशांचा शिवशाहीकडे जाण्याचा कल गेल्या काही दिवसात नव्हताच. शिवाय वारंवार नादुरुस्त होणं, एसी बंद होणं, मंद वेग असणं अशा अनेक कारणांमुळं महामंडळाला shivshahiला ब्रेक लावावा लागतोय. धन्यवाद.